शारदीय नवरात्र उत्सवासाठी जीवदानी देवी मंदिर प्रशासन सज्ज झालंय. मंदिर परिसरातील सर्व कामे पूर्ण झाली असून सुरक्षेच्या दृष्टीने सर्व उपाययोजना पूर्ण झाल्याचा दावा मंदिर प्रशासनाने केला. डोंगराच्या कुशीत विसावलेलं विरारच्या जीवदानी देवीचं मंदिर शारदीय नवरात्र उत्सवासाठी सज्ज झालं आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या भाविकांच्या सोयीसुविधेसाठी मंदिर प्रशासनाने तयारी पूर्ण केली. गडावर आणि गडाखाली प्रत्येक भाविकाच्या तपासणीसाठी रोल मीटर आणि हँड मीटर डिटेक्टर लावण्यात आले आहेत. मंदिर परिसरात तंबाखू, सिगरेट आणि प्लास्टिकच्या पिशव्यांना मज्जाव करण्यात आला आहे. मंदिर परिसरात 150च्या वर CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहेत. मंदिराच्या गडावर जाण्यासाठी फेनिक्युलर ट्रेनची क्षमता 80 ते 100 एवढी करण्यात आली आहे. सातव्या मजल्यावरून भक्तांना मंदिरात घेऊन जाण्यासाठी 50 माणसांची क्षमता असणाऱ्या 2 लिफ्ट नव्याने लावण्यात आले आहेत. मंदिर सुरक्षेसाठी पोलिसांच्या ताफ्यासोबत मंदिराचे 80 ते 100 सुरक्षा रक्षक नेमण्यात आलेत. त्याचबरोबर विवा कॉलेजच्या 200 मुलांची टीम पहाटे 5 ते रात्री 9 पर्यंत 10 दिवस कार्यरत असणार आहे. जीवदानी देवीचे दर्शन आणि आरती भक्तांना लाईव्ह यूट्यूबद्वारे पाहता येणार आहे. भक्तांसाठी 10 दिवस मोफत भंडाऱ्याचं आयोजनही मंदिर प्रशासनाकडून करण्यात आलंय. जीवदानीचा डोंगर आता 10 दिवस भक्तांनी फुलून निघणार आहे आणि त्यासाठी मंदिर प्रशासन सज्ज असल्याचा दावा विश्वस्तांनी केलाय.
3 तारखेपासून आपली नवरात्र चालू होते. दरवर्षीप्रमाणे आम्ही बऱ्याच उपाययोजना करतो, त्याप्रमाणे यावर्षी केलेल्या आहेत. सुरक्षेच्या दृष्टीने आम्हाला जवळजवळ 150च्या वरती CCTV कॅमेरे ऑल ओव्हर गडापासून ते गडाच्या खालपर्यंत सगळ्या ठिकाणी CCTVच्या माध्यमातून सगळीकडे देखरेख असणार आहे. त्याच्याप्रमाणेच वरती जाताना खाली गडाखाली आणि गडावरती रोल मीटर डिटेक्टर आहेत, हँड मीटर डिटेक्टर आहेत, त्याच्या माध्यमातून संपूर्ण त्याची तपासणी केली जाणार आहे. वरती कुठल्या प्रकारे तंबाखू, सिगरेट किंवा इतर जी सेवन आहेत ती गेली नाही पाहिजेत आणि प्लास्टिक पण गेलं नाही पाहिजे पर्यावरणाच्या दृष्टीने, म्हणून खालीच त्याची तपासणी करून ती बाजूला करण्यात येणार आहे. ह्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये लाईट जाईल ह्या दृष्टीने आमचे 4 ते 5 मोठे जनरेटर आहे, जी आम्ही पूर्णपणे तयारी केलेली आहे. आमची फेनिक्युलर जी आहे खालपासून वरती जाते, फेनिक्युलरच्या माध्यमातून त्यावेळी जवळ 80 ते 100 माणसं या फेनिक्युलरमध्ये जाऊ शकतात. ही चांगल्या प्रकारे त्याचं नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये पण CCTV कॅमेरे लावले आहेत, त्याच्यामुळे काही वेळेवाकडे प्रकार होऊ नये म्हणून त्या दृष्टीने केलेलं आहे. परत वरती गेल्यानंतर 2 मोठ्या लिफ्ट आम्ही बनवलेल्या आहेत यावर्षी. या एका लिफ्टमध्ये जवळजवळ 50 माणसं आपण वरती जाऊ शकतो. म्हणजे फेनिक्युलर जर वरती गेल्यानंतर गडाच्या बिल्डिंगच्या पर्यंत गेल्यानंतर वरच्या 7व्या मजल्यापासून वरती जाण्यासाठी हे 2 मोठ्या लिफ्टची सोय केलेली आहे. आणि सुरक्षेच्या दृष्टीने आमचे जे सिक्युरिटी गार्ड आहेत, जवळ 80 ते 100 सिक्युरिटी गार्ड ऑल ओव्हर आहेत. आणि नेहमीप्रमाणे युवा कॉलेजच्या माध्यमातून आम्हाला NCC आणि NSSच्या माध्यमातून 200 मुलं ही आम्हाला उपलब्ध करून द्या. दररोज 200 मुलं 2 शिफ्टमध्ये ती मुलं येतात, सकाळी 5 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत. अशा प्रकारे ह्या युवा कॉलेजच्या ज्या मुलांचा आम्हाला सहकार्य असते ह्या दृष्टीने आपण केलेलं आहे. घर बसल्या दर्शन घेण्यासाठी लाईव्ह युट्यूबवर पण आहे. आरती आमची जी असते ती पण युट्यूबवर लाईव्ह आहे. केबलच्या माध्यमातून पण लोकल लोकांना इथपासून virar ते डहाणूपर्यंत, गुजरात बॉर्डरपर्यंत हे केबलच्या माध्यमातूनही आपण याचा लाभ घेऊ शकतो आणि जास्तीत जास्त लोकांना आपण कशा प्रकारे देवीचं दर्शन देऊ शकतो यासाठी आम्ही प्रयत्न करतो. कोणाला घर बसल्या किंवा आउट ऑफ इंडिया कोणाला देणगी द्यायची असेल तर आमच्या वेबसाईटवरनं किंवा इतर याच्यातनं आपण देणगी देऊ शकतो. अशा विविध प्रकारच्या आम्ही इकडे सोय केलेली आहे. पोलिसांच्या माध्यमातून पण एक हत्यारबंद एक पार्टी असते जी वरती असते, कारण देवीचे दागिने वगैरे असते म्हणून त्यांचा तिकडे सुरक्षा असतात. खालच्या गडाच्या खाली पोलिसांचा पूर्णपणे चोख बंदोबस्त असतो. भाविकांना 10 दिवस आमचा भंडारा हा मोफत असतो. इकडे जास्तीत जास्त लोकांनी इकडे येऊन त्याच्या देवीचा दर्शनाचा लाभ घेऊन भंडारा घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.